नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आमचा धर्म महान, जगातला आमचा धर्म हा सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. या पलीकडे जगात कोणताही श्रेष्ठ धर्म नाही, असू शकत नाही. अशी शिकवण हिंदू धर्माने कधीही दिलेली नाही. असं हिंदू धर्म हा कधीही म्हणालेला नाही. ही हिंदू धर्माची परंपरा नाही. स्वामी विवेकानंदांनी शिकागो परिषद गाजवली अठराशे त्र्याण्णवला. तो सप्टेंबर महिना, तोच हा सप्टेंबर महिना आहे दोन हजार चोवीसचा. तिथे स्वामी विवेकानंदांनी अठराशे त्र्याण्णव साली जी शिकागो परिषद गाजवली, तिथे एक भाषण केलं तरी जग अख्खं जग जिंकून घेतलं ते एका भाषणाने. परंतु तिथे फक्त एकच भाषण केलं नाही, तर त्यांनी चौदा भाषणं केली. हिंदू धर्म धर्म या विषयाला मध्यवर्ती ठेवून सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या पैलूंवर, धर्माच्या वेगवेगळ्या पैलूंवर त्यांनी भाष्य केलं आणि चौदा व्याख्यानं दिली. ही व्याख्यानं अतिशय अभ्यासपूर्ण होती, तर्कशुद्ध, तर्कनिष्ठ होती. मंडळी, स्वामीजी हिंदू धर्माची महती सांगायला गेलेच होते, आपल्या परंपरेची संस्कृती महती सांगायला गेले होते, परंतु त्यांनी मुख्य दुसऱ्या धर्मांना आमचा धर्म कमी लेखत नाही आणि आमच्यात आणि इतर धर्माच्यात फरक काय आहे तो तिथे सांगितला. की आमच्या धर्माने अशी शिकवण दिलेली आहे की सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छती. सर्व कोणत्याही देवाला नमस्कार केला तर अखेर तो केशवाला जातो. त्याचप्रमाणे नद्यांचं पाणी जसं समुद्राला जातं, तसेच सगळ्या धर्मांची शिकवण ही अंतिमतः एका सत्यापर्यंत जाते. आणि हिंदू धर्माची शिकवण ही आहे, हिंदू धर्माची विचारधाराचे तत्व मूलाधार हाच आहे की सर्व जगातले धर्म हे महान आहेत आणि ती एका मुख्य जिथं जायला हवे आहेत त्याच रस्त्याने ते धर्म जातात आणि अंतिमतः आम्हाला सगळ्यांनाच सत्याचा शोध घ्यायचा आहे आणि सत्याच्या मुळाशीच आम्हाला जायचं आहे. ही हिंदू धर्माची शिकवण आहे. म्हणूनच म्हटलेलं आहे, एकम सत विप्रा बहुधा वदंती. एक सत्य आहे, पण तेच सत्य वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी व्याख्या केलेली आहे. आणि हीच खरी संस्कृती आहे आणि हेच खरं आमच्या धर्माचं वैशिष्ट्य आहे.
हे स्वामीजींनी तेच आपल्या चौदा भाषणामधून हेच त्या अमेरिकेतल्या शिकागो परिषदेमध्ये सांगितलं आहे की तिथे अमेरिकन बंधूंनो आणि भगिनींनो असं म्हणून ती त्यांनी सभा जिंकली. पण त्या सभेमध्ये त्यांनी आपल्या धर्माची संस्कृतीचं वेगळेपण हे तिथे विशद केलेलं होतं. जसं इतर धर्म म्हणतात की आम्ही म्हणतो, आमचा धर्म म्हणतो तेच खरं, आमचा प्रेषित म्हणतो तेच खरं, तसं हिंदू धर्म कधी म्हणालेलं नाही. त्याप्रमाणेच एक प्रेषित, एक देव, एक ग्रंथ ही हिंदू धर्माची पद्धत नाही. बाकी अन्य धर्मांचं वैशिष्ट्य काय आहे? त्यांचा एक देव आहे, एक ग्रंथ आहे, एक प्रेषित आहे, त्या पलीकडं काही नाही. ते त्यांच्यासाठी अंतिम सत्य आहे, अंतिम वाक्य आहे, ब्रह्मवाक्य आहे. ते त्यांच्या दृष्टीने सर्व काही आहे. हिंदू धर्मात तसं काही नाही. हिंदू धर्मात हे प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. धर्मात दोष जरूर आहेत, एवढ्या वर्षातला प्राचीन धर्म आहे, त्यामध्ये दोष जरूर आहेत आणि त्याच्यावर स्वामीजींनी टीकाच केलेली आहे, कायम टीकाच केलेली आहे. आपल्या धर्मातल्या दोषांचं त्यांनी कधीही समर्थन केलेलं नाही स्वामी विवेकानंदांनी. परंतु त्यांनी जो धर्माचा चांगुलपणा आहे तोही जगाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की केवळ हिंदू हिंदू धर्माकडे तुम्ही वेगळ्या आरशाने बघू नका, वाईट आरशाने बघू नका, वाईट आरशातून बघू नका, चुकीच्या आरशातून बघू नका. तर वेगळेपणी धर्माचं हे लक्षात घ्या की हिंदू धर्माने कधी असं म्हटलेलं नाही की जगातले अन्य धर्म हे खोटे आहेत, ते चुकीचे आहेत, ते मार्ग चुकीचे आहेत, आमचा धर्म सत्याकडे जाणारा आहे, सत्याच्या मार्गाने जाणार आहे, असं कधीही म्हटलेलं नाही. उलट हिंदू धर्माने आपल्या धर्मातील सर्वांनाच स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणूनच हिंदू हिंदू धर्मामध्ये अन्य पंथ निर्माण होऊ शकले, पंथ निर्माण झाले आणि ते सर्व पंथ निर्माण झाले ते लोक कोण होते? ज्यांना धर्माचं तत्वज्ञान हिंदू हिंदू परंपरेने आलेला विचार पटला नाही, त्यांनी ते स्वातंत्र्य उपभोगलो आणि तो वेगळा विचार त्यांनी स्वीकारला आणि तो आचरणातही आणला, कृतीत आणला आणि तो विचार त्यांनी जगाला दिला आहे. आणखीन स्वामी स्वामीजी तिथं असं म्हणाले की हिंदू धर्माने कुणावरही आक्रमण केलं नाही, धर्मांतराची कुणावर सक्ती केली नाही. बघा, इतर धर्माने काय केलं की एका हातात त्यांचा ग्रंथ आणि एका हातात तलवार किंवा रायफल असेल, हे घेऊन जबरदस्ती केली किंवा धर्मांतरण केलं आणि आणि जगात अनेक देश त्यांचे निर्माण झाले. तसं हिंदू हिंदू धर्माने केलेलं नाही. जगावर आक्रमण हिंदू धर्माने हिंदू धर्माने केले नाही, कुणावर बळजबरी केली नाही, कुणावर जबरदस्ती केली नाही. त्यामुळे हिंदू धर्म हिंदू धर्म हा कधीही आक्रमक राहिलेला नाही. तो उलट सहिष्णुता ही हिंदू धर्माची शिकवण राहिलेली आहे.
सहिष्णुता आणि सर्वसमावेश सर्वसमावेशकता ही जगाला भारताने दिलेली देणगी आहे, भारताने दिलेली, जगासाठी दिलेली शिकवण आहे. मुसल मुस्लिम धर्म काय म्हणतो की अल्लाशिवाय कुणी मोठं असू शकत नाही. ख्रिश्चन धर्म काय म्हणतो की येशूशिवाय कुणी कुणी मोठं असू शकत नाही. पण हिंदू धर्म असं कधीही म्हणत नाही. हिंदू धर्मात रामावर अभ्यास करणारे आहेत, रामाचे भक्त आहेत, कृष्णाचे भक्त आहेत, शिवाचे भक्त आहेत, महावीराचे भक्त आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे भक्त आहेत, पंथ आहेत, उपपंथ आहेत. अशा सगळं स्वातंत्र्य आमच्या धर्माने हे दिलेलं आहे. दुसरंही विवेकानंदांनी असं सांगितलं, स्वामीजींनी असं सांगितलं की या देशात अनेक वर्षापासून अनेक प्रकारचे लोक आले, ते ह्या धर्माने, ह्या देशाने, या संस्कृतीने स्वीकारले स्वीकारले त्यांना त्यांना स्वीकारलं. त्यांच्यावर कु कुठल्याही प्रकारची आमच्या देशात आले म्हणून हा धर्म स्वीकारा, हा मार्ग स्वीकारा, हा उपासना पंथानेच तुम्हाला, ह्या उपासना पंथानेच तुम्हाला उपासना करावी लागेल, असं हिंदू धर्माने कधीही म्हटलं नाही. ही हिंदू धर्माचं मोठेपण आहे, ही हिंदू धर्माची थोरवी आहे, हिंदू ही हिंदू धर्माची उदारता आहे. हा उदारता आम्ही जगाला दिलेली आहे. उदारतेची शिकवण, औदार्याची शिकवण, सहिष्णुतेची शिकवण, सर्व समावेशकतेची शिकवण ही आमच्या धर्माने जगाला दिलेली देणगी आहे. आम्ही जगाला दिलेली एक देणगी आहे. म्हणूनच या देशात अनेक धर्माचे लोक आले, ते सुखाने आजही राहू शकत आहे. बघा, पारशी आले, यहुदी आले, ख्रिश्चन आले, पाठोपाठ मुस्लिम आले. इथे राहून धर्मांतरित झालेले विषय विषय वेगळा आहे, परंतु तिकडनं जेव्हा ते आले, बाहेरच्या देशातून जेव्हा ते आले, मग त्यांच्यावर तिकडे जुलूम झाले, अत्याचार झाले, काही झाले, तेव्हा ते जेव्हा भारताच्या आश्रयाला म्हणून, आश्रित म्हणून आले, ते इथे ह्या समाजाने त्यांना स्वीकारलं, त्यांचा योग्य तो पाहुणचार केला, त्यांना आश्रय दिला आणि ते लोक त्यांचा सन्मान केला, त्यांचं स्वागत केलं. म्हणजे स्वागतशीलता हा एक आमचं एक ठळक वैशिष्ट्य आहे. आणि ते लोक सर्व धर्म आज या देशात सुखाने आनंदाने राहत आहेत, त्यांनाही पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यामुळे हिंदू धर्माने काय दिलं तर हिंदू धर्माने विचारांचं, आचारांचं, उपासना पंथांचं असं वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य दिलं. हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. आता हे पूर्वीपासून ही परंपरा आहे. उदाहरणार्थ भगवान श्रीकृष्णांचा आपण विचार केला तर श्रीकृष्णांचं एक चुलत भाऊ हे तीर् जैन तीर्थंकर होते.
त्यांचे एक सावत्र भाऊ हे एक बौद्ध होते. म्हणजे त्यांनी त्या काळात वेगवेगळे पंथ त्याच काळात त्यांनी स्वीकारले होते. आणि हे हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे. हेच हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे की एका घरात एका कुटुंबातले तीन तीन भाऊ किंवा बहिणी असतील, कुटुंबातले कोणी सदस्य असतील, त्यांना वेगवेगळ्या मार्गाची उपासना करण्याचं स्वातंत्र्य होतं. हे स्वातंत्र्य किंवा ही संस्कृती हाच आमचा अभिमान, अभिमानाचा भाग हा असायला हवा. हे स्वामीजींनी जगाला त्यावेळेला अठराशे त्र्याण्णवमध्ये त्या परि सर्वधर्म परिषदेमध्ये समजावून सांगितलं होतं की उदाहरणार्थ आस्तिक आणि नास्तिकचा विषय येतो तेव्हा हिंदू धर्मात उदाहरणार्थ जसा आस्तिकांचा सन्मान आहे, जे देव जसे मानणाऱ्यांचा सन्मान आहे, धार्मिकता आहे त्यांचा सन्मान आहे, तसा देव न मानणाऱ्यांची एक मोठी परंपरा आहे आणि त्यांचाही धर्म खरं तर सन्मान करतो. <coughs> उदाहरणार्थ चार्वाक ऋषी, आता चार्वाक ऋषी तर चार हजार वर्षापूर्वी होऊन गेले, मग ते चार्वाक ऋषी हे नास्तिक होते. त्यांनी उलट ते देव वगैरे काही मानणारे नव्हते, पूर्णपणे निरीश्वरवादी होते. त्यांचं तत्वज्ञानही भारतीयांनी स्वीकारलं आणि त्यांनाही अनेक शिष्य लाभले. आणि आत्ताही चार्वाकांचे शि अनेक चार्वाक ऋषींचा त्यांनी दिलेल्या विचारांचा अभ्यास करणारे अनेक शिष्य त्यांचे शिष्यगण आहेत. अनेक जण चार्वाक ऋषींचा अभ्यास करतात, पण हे चार्वाक ऋषी हे पूर्णपणे नास्तिक होते. म्हणजेच आस्तिक आणि नास्तिक असा जो विषय येतो तेव्हा हिंदू धर्मामध्ये धर्मामध्ये असं काही नाही की जो हिंदू आहे, म्हणजे उदाहरणार्थ जो मुस्लिम आहे त्याने अल्लाला मानलंच पाहिजे किंवा आणखी कुठला धर्म आहे त्याने ह्याला मानलंच पाहिजे. हिंदू धर्माने मात्र तू हिंदू आहेस म्हणजे तू देवाला मानलं पाहिजे, रामाला मानलं पाहिजेस, कृष्णाला मानलं पाहिजेस, तू श शंकराला मानलं पाहिजेस, असं धर्माने सक्ती केलेली नाही. धर्माने मुभा दिलेली आहे, धर्माने स्वातंत्र्य दिलेलं आहे, आचारांचं विचारांचं हे स्वातंत्र्य आमच्या धर्माने आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे सहिष्णुता, उदारता, सर्वसमावेशकता हीच आमच्या धर्माची शिकवण आहे. आणि हे स्वामीजींनी हे स्वामीजींनी सर्वधर्म परिषदेमध्ये सांगितलं होतं. स्वामीजींचा हा विचार आपण सर्वांनी आत्मसात करण्याची, कृतीत आणण्याची खरं तर गरज आहे. मंडळी, याबद्दल आपलं खरं तर काय मत आहे, आपण जरूर याच्यावर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.